Shri अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपलं बरेच दिवसापासून लेक्चर झालं नाही, I think 4 ते 5 दिवसापासून मागच्या. सो आज आपण लेक्चर घेऊ फॉर अपकमिंग एक्झाम, जसं की ज्या पण एक्झाम असेल आपल्याकडं live plus recorded batch available आहे. पटापट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. आता 2-3 एक्झाम आपल्याला लाईनअप आहे ज्यासाठी इंग्लिश कंपल्सरी आहे, जसं की वनरक्षक आहे किंवा talathi आहे. ह्या एक्झामला 100% आपल्याला इंग्लिश आलंच पाहिजे. चला, कोण कोण आले पटापट सगळ्यांनी हाय हॅलो करा. आपण 1 ते 2 मिनिटं वाट पाहू आणि क्लास चालू करून टाकू. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज सांगा मला. येस क्लिअर आहे. Yes no, if it is clear please let me know. Clear आहे की नाही आहे? चला, कोण कोण आले, कोण कोण आया है? चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का बाळांनो? सांगा मला पटापट. ऑडिओ आणि व्हिडिओ जर क्लिअर असेल तर आपण चालू करून टाकू. ओके, चला चला, आजचा पहिला प्रश्न घ्या. ओके, पंक्च्युएशन्स आहेत ना, पंक्च्युएटेड फ्रेजेस आहेत. म्हणजे काय? Visit dash visit Holmes and Doctor Watson at their place. चला, याच्यामध्ये पटापट सांगा की कुठलं करेक्ट आहे आणि कुठलं रॉंग आहे. म्हणजे काय आहे की व्हिजिट्स, ते व्हिजिट देतात Holmes and Doctor Watson at their places. मग काय येणार आहे? मॅरी मोटसन येणार आहे का? मॅरी मोटसन येणार आहे का? डबल इन्व्हर्टेड कॉमा येणार आहे, कॉमा येणार आहे, काय येणार आहे? डॅश येणार आहे, काय येणार आहे? याच्यामध्ये काय येणार आहे? Who will tell me? दोन व्यक्तीची नावं आहेत इथं. काय दोन व्यक्तीची नाव आहे? मॅरी मोसन डॅश अ यंग, आपण म्हणतो comma a young woman visit Holmes and Doctor Watson and their place. म्हणजे याचं उत्तर काय आहे? जेव्हा आपण आता म्हणतो, आपण म्हणतो राम अँड कृष्ण, आपण म्हणतो राम किंवा and Krishna will come there. ह्या दोघांपैकी कोणतरी एक देईल, म्हणून काय येणार आहे इथं? फोर्थ याचं उत्तर असणार आहे. पुढे घ्या.
कोणता व्हॉइस आहे बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस आहे का पॅसिव्ह व्हॉइस आहे? पुढे घ्या, पॅसिव्ह व्हॉइस आहे. म्हणजे काय? सेंटेन्स ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. काय? ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये. Will he use, बघा आला. जर सिम्पल असेल, सिम्पल टेन्समधला असेल तर कंटिन्युअसमध्ये जातात हा. आता काय येणार आहे? Will he use their bridge once it is constructed? Will he use the bridge once it is constructed? काय येणार आहे? विल वापरले आहे, म्हणजे हे सेंटेन्स ऍक्टिव्ह व्हॉइस आहे तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जाईल. कशामध्ये जाईल? पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जाईल. Active voice to passive voice. जेव्हा येताना सब्जेक्टच्या जागेवरती ऑब्जेक्ट, सब्जेक्टच्या जागेवरती ऑब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टच्या जागेवरती सब्जेक्ट असं चेंज होतं. बाय येतो, V3 येतो, ऐकलं का याच्यामध्ये? आणि जर सिम्पल टेन्स असेल, कुठलाही सिम्पल असो, फ्युचर सिम्पल्स, तर मग काय येणार आहे? कंपल्सरी V3 येणार आहे. काय येणार आहे? युज्ड. आता बघा, यूज काय? हा V1 आहे, सगळ्या याच्यामध्ये V3च वापरलेला आहे. पण काय येणार आहे? Will be आला पाहिजे. ज्या सेंटेन्समध्ये बघा, will the bridge will be used, बघा, युज्ड बाय हिम वन्स, काय येणार आहे? Will be. Will be कुठे कुठे आहे? कोणतं येणार आहे? कोणतं राईट असणार आहे? काय येणार आहे? Will the bridge be used का will be used? काय येणार आहे? Will the bridge be used by him once it is constructed? Okay, इथं हॅड बीन आला, इथं हॅड बीन नाही आला पाहिजे, इथं वॉज नाही आला पाहिजे, इथं पण हॅड नाही आला पाहिजे. इथं काय बघा, कशामध्ये कनेक्शन आहे? Is constructed. काय येणार आहे? Will the bridge be use him once it's constructed? काय येणार आहे इथं? येस, काय येणार आहे? थ्री, थ्री येणार आहे. टेन्स चेंज होत नाही. My brother needs dash, माझ्या भावाला गरज आहे डिक्शनरी टू इनरिच his. बघा, इनरिच म्हणजे काय? वाढवणे. इनरिच, वाढवणे. My brother needs dash dictionary to enrich his vocabulary. काय येणार आहे? माझ्या भावाला पाहिजे, कशासाठी पाहिजे? My brother needs dash dictionary, the dictionary. काय येणार आहे? To enrich his vocabulary. My brother needs a dictionary. काय येणार आहे? Needs a dictionary. काय? Needs a dictionary. माझ्या भावाला डिक्शनरी पाहिजे टू इनरिच. ओके, पुढे घ्या. It is the duty of the custom officer to, चला, कोण कोण आलं आहे? It is a duty of custom officer to dash passenger the passport and other valuable of every. म्हणजे काय बघा, टू नंतर मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, टू नंतर V1 किंवा V4 येतो. आता बघा, ड्युटी आहे, कस्टम ऑफिसरची ड्युटी आहे. काय करणं आहे त्यांना? बॅग आणि व्हॅल्युएबल थिंग्स चेक करणं आहे. याच्यामध्ये काय? It is the duty of custom officer to check, have check, have checking. आता बघा, हिच्यामध्ये have check पण येत नाही, कारण की V1 किंवा हा V2 आहे, हा V2 आहे, इथं V3 म्हणून आणि V4 आहे. आता बघा, मी काय म्हटलं तुम्हाला, टू नंतर एक तर V1 किंवा V4 येतो. It is a duty of custom officer to check किंवा टू चेकिंग. आता बघा, लावून बघा काय तर टू चेक, तपासणे, to check passenger the passport and other valuable every. Okay, पुढे घ्या, पुढे घ्या. Appropriate meaning a big shot. A big shot म्हणजे काय? अ गुड हंटर, चांगला शिकारी, अ टॉल पर्सन, उंच माणूस, का अ बिग सिक्रेट? काय येणार याच्यामध्ये? कुठला अर्थ येणार आहे सांगा पटापट. अ बिग शॉट म्हणजे काय? ही काय इडियम्स आहे. बिग शॉट म्हणजे काय? अन इम्पॉर्टंट पर्सन म्हणजे काय? महत्वाचा व्यक्ती, महत्वाचा व्यक्ती. काय आहे? अन बिग शॉट म्हणजे महत्वाचा व्यक्ती. याचा अर्थ काय होणार आहे? A big shot, a big shot म्हणजे महत्वाचा व्यक्ती, IMP person. Okay, पुढे घ्या. ओके, अँटोनिम्स आहे. प्रोफाऊंड. प्रोफाऊंड म्हणजे काय? एकदम. आता बघा, reading the thought provoking novel had profound. Profound म्हणजे काय? एकदम डीप लेवलचा. जर प्रोफाऊंड म्हटलं ना, एकदम डीपमध्ये कसं आहे, डीप डीप लेवलचा किंवा असं एकदम आतमध्ये गेलेला. इम्पॅक्ट ऑन हर म्हणजे काय? Reading the thought provoking novel had काय म्हणजे वाचणे हे काय होतं? Profound impact on her, causing her to reflect deeply on the complexities of human nature and the meaning of life. आता यांनी काय विचारलंय? तिच्यावरती काय झालं? रिडिंगचा डीप झालाय, काय इम्पॅक्ट झालाय, complexities of human nature and the meaning of life. आता काय येणार आहे? अँटोनिम विचारलं त्यांनी. मग डीप, डीप तो ऑलरेडी आहे, म्हणजे काय हा सिनोनिम झाला. आणि इंटेन्स म्हणजे काय? तीव्रता होतो. आणि एक्सटेन्सिव्ह म्हणजे काय? वाढणारा. मग त्यांनी काय विचारलं आपल्याला? <coughs> प्रोफाऊंडचा आपल्याला त्यांनी काय विचारलं? अँटोनिम्स विचारलं. सुपरफिशियल म्हणजे वर वरचा. काय होतं? वर वरचा. सुपरफिशियल म्हणजे काय? वर वरचा. काय येणार आहे? वर वरचा. म्हणून त्यांनी आपल्याला अँटोनिम्स विचारलाय, अँटोनिम्स विचारलाय, म्हणून आपल्या प्रोफाऊंडचा अँटोनिम्स काय? सुपरफिशियल. ओके, पुढे घ्या. The parcel dash to the wrong person म्हणजे पार्सल चुकीच्या व्यक्तीला देण्यात आलं होतं. काय येणार आहे? डिलिव्हर्ड, वॉज डिलिव्हर्ड का वॉज डिलिव्हरिंग का वर डिलिव्हर्ड? देण्यात आलं to the wrong person. The parcel dash to the wrong address, sorry, wrong address, चुकीच्या पत्त्यावर दिले. आपण म्हणतो ना, ते पार्सल आहे चुकीच्या पत्त्यावरती दिलं. मग काय? वॉज डिलिव्हर, देण्यात आले होतं, दिलं. आपण म्हणतो ते पार्सल चुकीच्या पत्त्यावरती दिले.
चला पटापट सांगा मला. सिम्पल पास्ट टेन्स आहे. The parcel, the message, आपण म्हणतो मेसेज सेंट बाय हिम. काय? The parcel delivered simple past to the wrong address. म्हणजे काय? देण्यात आले. काय? देण्यात आले. पुढे या. She walk into the station only to dash. बघा, ती स्टेशनमध्ये घुसली. She walk into the station only to find that the train काय येणार आहे? ती स्टेशनमध्ये घुसली. आता काय म्हणलं त्यांनी? चार सेंटेन्स दिलेले आहेत की याच्यापैकी कोणतं राईट वन आहे त्याला बघा. आता she walk into the, आतमध्ये घुसली, रेल्वे स्टेशन करेक्ट आहे. इन the railway station किंवा into the railway station correct आहे, ते रॉंग नाही आहे. इन टू the moment ज्यावेळेस होते, समजा फॉर एक्झाम्पल आपण जर असं घुसतो याच्यामध्ये, I am turning into the class किंवा I am going into the class, आतमध्ये जात आहे. मग she walk into the station only to find, बघा, टू नंतर V1 बरोबर आहे. That the train, बघा, एकाच वेळेस दोन दोन सिम्पल पास्ट टेन्स येत नाही. जर सिम्पल पास्ट टेन्सच्या अगोदर पास्ट परफेक्ट टेन्स येतो. मग इथं काय? The train had left. काय? Train had left. ऐकलं? Train had left. She walk into the station only to find that the train had left. काय आलं पाहिजे? हॅड आलं पाहिजे, कारण की दोन दोन कॉम्बी, दोन दोन टेन्स आहे. मग इथे कुठं कुठं आहे? हॅड लेफ्ट कुठे आहे? कोणत्या टेन्समध्ये आहे? Had left. Okay, पहिला याच्यामध्ये बघा, पहिलं सेंटेन्समध्ये विल येईल का? फ्युचरचा रेफरन्सच नाही आहे, पास्ट आहे ना, आणि एरर तर आहेच. पुढे या. She accent, fill in the blanks. पटापट सांगा. शी डॅश अ फ्रेंच, आपण म्हणतो तिच्याकडे आहे. आपण म्हणतो बघा, शी हॅज, आपण तिच्याकडे आहे, ॲक्सेंट आहे. मग आता म्हणतो, आपण म्हणतो she has a car. आपण काय म्हणतो? तिच्याकडे कार आहे. हे काय ॲक्सेंट आहे ना. मग is having येईल का हॅव येईल का हॅज येईल? बघा, शी हॅज येईल. ॲक्सेंट कसा आहे? एकच आहे ना उच्चार, ॲक्सेंट आहे ना. मग काय येणार आहे? She have cloth. She have अनेक जर असेल तर हॅव वापरतो आपण. आणि ॲक्सेंट कसा आहे? एकच आहे ना. She has a French accent. तिच्याकडे काय आहे? फ्रेंच ॲक्सेंट आहे. ओके, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज सांगा मला, असेल नसेल. हो, Okay, he order him to leave dash room and forbade. Forbade म्हणजे काय? फॉरबेड, फॉरबेड म्हणजे काय? मनाई करणे. फॉरबेड म्हणजे काय? मनाई करणे. फॉरबेड हिम टू रिटर्न म्हणजे काय? He order him to leave म्हणजे त्याने सांगितलं चला निघून जा माझ्या रूमच्या बाहेर. काय येणार आहे? ही ऑर्डर्ड, काय येणार आहे? He order him to leave a room and तर येणारच नाहीये. The room आपण म्हणतो काय? तू सोडून जा, leave the room, leave the place, leave the station, leave this shop, leave this man. Okay, तर काय येतं? द. पुढे घ्या. बघा, व्हॅरिड म्हणजे काय? जर आता म्हटलं व्हॅरिड, व्हॅरिड म्हणजे जर विचारलं आपण वेगवेगळे, वेगवेगळे व्हरायटी. आणि पेनफुल म्हणजे काय? दुःखी. सिक्युअर्ड म्हणजे काय? आरक्षित. आणि बघा होमोजिनस किंवा डिस्टिंक्शन म्हणजे न दिसणारे, न दिसणारे, डिस्टिंक्शन न दिसणारे. आता मला सांगा तुम्ही, व्हॅरिड, आपण व्हॅरिड म्हणजे काय? याचा व्हॅरिड आहे, दिस is व्हॅरिड. आपण काय म्हणतो? व्हॅरिड आहे, व्हॅरिड. मग काय येणार आहे इथं व्हॅरिडचं? बघा, होमोजिनस म्हणजे काय आहे? एक सारखे. काय तर एक सारखे. पुढे घ्या. आता स्पेलिंग एरर आहे. चला आता एक्स्ट्रा ऑर्डिनरी, कॅरेक्टर्स, डिफिकल्ट आणि assistance. Assistance, difficult, extraordinary characters. The play is difficult to understand without assistant. Spelling error आहे कशामध्ये? कोणती स्पेलिंग एरर आहे याच्यामध्ये? Which one? Assistance, okay, extraordinary. चला पटापट सांगा अरे पोरांनो, कोणती स्पेलिंग चुकीची आहे? असिस्टंटची स्पेलिंग बरोबर आहे, कॅरेक्टरची स्पेलिंग काय येणार आहे? CHARA काय येणार आहे? RACTERS, characters. Okay, extraordinary, difficult, extraordinary, extraordinary आलं पाहिजे. EX बघा, हे जे ना EX extra ordinary NARY असं आलं पाहिजे. ओके, एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणजे स्पेलिंग कशामध्ये एरर आहे? एक्स्ट्रा ऑर्डिनरीमध्ये, 3 मध्ये एरर आहे. ओके, पुढे घ्या. चला पुढचा क्वेश्चन घ्या. We dash obey the traffic rules to save our lives as that our others.
काय येणार आहे? खूप दिवसापासून क्लास घेतला नाहीये. We should का we should obey. आपण ट्रॅफिक रूल्स काय केले पाहिजे? We should का we must का we will? काय ॲडवाइस आणि सजेशन आपण केले पाहिजे? काय म्हणतो? मॉडल ऑक्झिलरीज आहेत. ही काय मॉडल ऑक्झिलरी आहे. आपण काय म्हणतोय? आपण रूल फॉलो केले पाहिजे. काय? We should follow the rules. काय we should? इथं काय येतं? We should obey the traffic rules to save our life as well that of others. म्हणजे काय? आपण ट्रॅफिक रूल्स कसे काय फॉलो केले पाहिजे? काय? आपलं जीवन वाचवण्यासाठी, to save our life as well others lives. इथं काय शुड आलं पाहिजे. ओके, पुढे घ्या. There was something strangely incongruous in the oriental figures framed in the okay, punctuations. Okay. Do away, dwelling house, कच्चं घर, suburban, doorway of a third rate suburban, याचं टू आहे. ओके, पुढे घ्या. The baggage, spelling आहे रेअर, स्पेलिंग एरर आहे. The baggage follow in the rear of the troops on the march. The baggage बघा, the baggage correct आहे, फॉलोड. रेअर बघा, RARE rare. हे असं रिअर नसतं, हे REAR नसतं, RARE rare असतं, हे नसतं. ट्रूप्स करेक्ट, सैन्य, मार्च कुठे आहे मग रेअर. पुढे घ्या. ठीक आहे, next. One swallow doesn't make summer म्हण आहे. One swallow doesn't make a summer म्हणजे काय? म्हणजे काय? One swallow doesn't make a summer ही म्हण आहे. प्रो म्हणजे काय? म्हणी. त्याचा one fact does not prove something as it may be an exceptional. Okay, पुढे घ्या. It had been meant to call my parents, but I was not able to find phone box. मला माझ्या पॅरेंट्सला फोन करायचा पाहिजे होता, मला करायला होता. <coughs> अरे देवा, तब्येत बरी नव्हती 2-3 दिवसापासून, व्हायरल वगैरे होतं, म्हणून क्लास घेऊ शकलो नाही. मग इथं काय? It had been mean to call my parents. त्यांनी म्हटलंय it had been mean to calling my parents काय येणार आहे? मला कॉल करायला पाहिजे होता, but I was not able to find a phone box. आता इथं काय आलंय? I had बघा, I had meant, इथं काय पाहिजे होता? बिन नव्हता पाहिजे. I had mean to call my parents, I had mean to call my parents, but I was not able to find phone box. काय? I had हे येईल असं. ओके, चला, पुढचा प्रश्न घ्या. बघा, no one, spot the error आहे. There is a error. No one wanted to go home in the end of the holiday. काय मला सांगा. नो, कोणाला घरी जायला नव्हतं, कोणीच घरी जायला तयार नव्हतं. No one wanted, no one wanted कोणाला टू गो होम, टू नंतर वन, इन the end का at the end? At the end पाहिजे. काय? ॲट the end येतं इथं. ॲट the end, शेवटी शेवटी, ॲट the end. याच्यामध्ये एरर आहे. कशामध्ये एरर आहे? टू मध्ये एरर आहे. तिथं इन the end नाही, ॲट the end पाहिजे. चला, ओके, क्वेश्चन टॅग आहे, पटापट घ्या. क्वेश्चन टॅग क्यूटी आहे. You speak English fluently. You speak English fluently. काय वापरतो आपण? पॉझिटिव्ह असेल तर मग यूच्या समोर काय येतं? Do not येतं का डझंट येतं? डोंट येतं ना, do not किंवा don't. Okay, haven't येत नाही, डिडंट पण येत नाही, डझंट पण येत नाही. Don't you काय येतं? Don't you. चला, आजचा लास्ट क्वेश्चन घेऊ आपण. ओके, फ्रेल. फ्रेल म्हणजे काय येतं आपण? फ्रेल, फ्रेल आपण म्हणतो असं एकदम भारी. फ्रेल जर म्हटलं, फ्रेलचा अर्थ कोण सांगेल मला? काय होतं फ्रेलचा अर्थ? What is meaning of frail? चला पटापट, कोण सांगेल मला फ्रेल, मिनिंग ऑफ फ्रेल? नाजूक, एकदम एकदम नाजूक, नाजूक, फ्रेल. आणि ऑनेस्ट म्हणजे काय? इमानदार. इंटेलिजंट म्हणजे हुशारदार आणि मिरेक्युलस म्हणजे चमत्कारी. बरं, इंटेलिजिबल म्हणजे बघा आता काय, फ्रेल म्हणजे नाजूक, नाजूक. ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक, प्रामाणिक. ओके, आला. स्टर्डी म्हणजे काय आहे? कडक. ओके, इंटेलिजिबल म्हणजे काय? हुशार. आणि मिरॅक्युलस म्हणजे चमत्कारिक. जर आला चमत्कारिक, काय येणार आहे? सो याचा येणार स्टर्डी. काय येणार आहे? स्टर्डी. अशा प्रकारे आजचं आपलं सेशन संपलेलं आहे. उद्या भेटू आपण लाईव्ह क्लासमध्ये.